माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करो ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. आज चतुर्थी आहे, मी गणपतीचे गाणे म्हणत आहे. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली ओम सोम, रांगोळी काढली ओम सोम, मध्येच शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. मध्येच शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली शंकर पार्वती, रांगोळी काढली शंकर पार्वती, मांडीवर गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. मांडीवर गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राम सीता, रांगोळी काढली राम सीता, पुढे हनुमान बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे हनुमान बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई, मला रांगोळी काढायची घाई. सोपान ज्ञानदेव मुक्ताबाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली सखा तुका, रांगोळी काढली सखा तुका, मध्येच बुक्का बाई, मला रांगोळी काढायची घाई. मध्येच बुक्का बाई, मला रांगोळी काढायची घाई. आली ग चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. बोल गणपती बाप्पा मोरया.